मोखाडा तालुक्यात खोडाला येथे बहुजन विकास आघाडीचे मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे माजी खासदार बळीराम जाधव साहेब यांच्या हस्ते उद्घाटन. दिनांक 24/3/2023 रोजी मोखाडा तालुक्यात खोडाला येथे बहुजन विकास आघाडीचे मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी खासदार बळीराम जाधव साहेब व ज्येष्ठ नेते विल्सन फर्गोस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार बळीराम जाधव साहेब यांनी बोलताना सांगितले की हे कार्यालय लोकसभा निवडणुकीसाठीच चालू केले नाही, तर हे कार्यालय 12ही महिने जनसामान्य माणसांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी चालू केले आहे. या ठिकाणी काम घेऊन आलेल्या कार्यकर्त्यांचे कामाचे समाधान होईल तोपर्यंत पाठपुरावा केला जाईल. या कार्यालयाला कोणत्याही जातीचा, धर्माचा, पक्षाचा व्यक्ती आला तरी काम केले जाईल असे सांगितले. यावेळी त्यांनी 2009 ते 2014 या काळात या भागात केलेल्या कामाला उजाळा दिला व तुम्ही कोणतेही काम असो मला थेट न घाबरता कॉल करा असे सांगितले. यावेळी बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते विल्सन फर्गोस, जव्हार तालुका अध्यक्ष एकनाथ दरोडा, मोखाडा तालुका उपाध्यक्ष रमेश बोटे, सायदे गण प्रमुख अंकुश बोटे, खोडाला गण अध्यक्ष जनार्दन पाटील, गोमघर ग्रामपंचायत सदस्य नरेश पाडेकर, दिनकर ठोंबरे, चंदर बोटे, नांदगाव ग्रामपंचायत सदस्य संतोष भला, विजय वारा, योगेश पुराणे व खोडाला गटातील कार्यकर्ते उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.